हे पण आहे पाच फुटाचेच नाही, चार फूट. हे चार फुटाचे गणपती बघा, हे पन्नास ते साठ गणपती रेडीमध्ये आहेत, फक्त कलर ह्याचं बाकी आहे. आणि माझ्या ह्या साईडला बघू शकता. तर मित्रांनो, महिनाभराच्या अंतरावरच आपला गणेशोत्सव, जो महाराष्ट्राचा सर्वात लोकप्रिय आणि जिव्हाळ्याचा विषय हा आपला गणेशोत्सव असतो. त्याच निमित्तानं आपण आज आलेलो आहे गणपती कारखान्याला भेट देण्यासाठी. तर ह्या कारखान्याचं कामकाज कसं चालतंय आणि ह्यांचं किती वेळ किती प्रकारचे गणपती ह्यांच्याकडे बनतात आणि सर्व काही गोष्टी आपण ह्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा आम्हाला.
मी नागनाथ शिवलिंग कुंभार, औशाचाच आहे राय, प्रॉपर औशाचेच.
अच्छा, प्रॉपर तुम्ही औशाचेच आहे.
आणि इथं
आपला कि कारखाना किती वर्षापासून आहे? तर आपण कारखान्याच्या दिशेने जाऊ. आपला कारखाना किती वर्षापासून आहे?
तरी तरी माझा कारखाना जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष झालं कंटिन्यू वडिलोपार्जित चालूच आहे काम.
अच्छा, तू ह्याच्या आधी तुमचे वडील करत होते का?
हां, वडील करत होते, त्याच्यानंतर तो चालत हे आता कंटिन्यू.
त्याच्यानंतर वारसा तुम्ही चालवत आहे. बरं,
पहिलं होतं ते गावामध्ये होता, आता ही स्वतंत्र इकडं नवीन वस्तीमध्ये येऊन सगळं रूपांतर केलेलं आहे त्याचं आता.
अच्छा, हो हो हो, अच्छा, गावामध्ये म्हणजे Ausa शहरामध्ये.
हां, शहरामध्ये.
अच्छा अच्छा, हे थोडंसं साईडला येऊन थोडंसं जागा पण तुम्हाला उपलब्ध झाल्यामुळं तुम्ही करत आहे.
हां, शहर जागा, हां कमी हो घरी, कारण कारखान्याला जागा पुरत नव्हती आणि सध्याच्या काळाला म्हणजे जसं मार्केट वाढेल तसं मोठे गणपतीची डिमांड करत आहे.
अच्छा, हो हो हो, डिमांडनुसार तुम्ही ऑर्डर पूर्ण करत आहे. तर आपल्या ऑर्डर हे कारखाना यांचा आलेला आहे, आपण आतमध्ये जाणार आहे. तर आपल्या ऑर्डर कुण्या कुण्या राज्यामध्ये जातात, कुठे कुण्या जिल्ह्यामध्ये जातात इथून तुम्ही ऑर्डर जी माल जे म्हणलं तर?
ते तर तरी पण हां, आमचे व्यापारी जे आहेत ते बिदर, बसव कल्याण, झैराबाद, हैदराबाद, पुन्हा हुलसूर, हां पुन्हा तेलंगणा चुटकून आहे, हो, निलंगा, औराद, हां आजूबाजूचे परिसर, हो हो हो, ते सगळं आता का.
अच्छा अच्छा अच्छा, कर्नाटक आणि तेलंगणा भाग जे आपल्याला चिटकून आहे ते सगळे आपल्याकडे ऑर्डर येतात. निलंगा, औराद, आपल्या आजूबाजू जिल्ह्यातील पण लोक येतात. तर आता आम्हाला आमच्या व्हिडिओच्या मार्फत आपल्याकडे कुण्या साईजचे गणपती मिळतात आणि किती ते हायस्ट
हो, आपल्याकडे सगळे लहान झिरोपासून ते सगळ्यात कमी किमतीचा दहा रुपयाचा गणपती आहे ते वीस हजारापर्यंत आपल्याकडे मूर्त्या अवेलेबल आहेत सध्या.
हायस्ट अच्छा अच्छा
हां, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा, तुमच्याकडून दुकानदारांनी येऊन बल्कमध्ये किती क्वांटिटी मिनिमम ऑर्डर घ्यायची असते
हो, म्हणजे कमीत कमी दहा दहा हजारापासून तर सुरुवात करायला पाहिजे ऑर्डर करते.
गणपतीची ऑर्डर? म्हणजे दहा हजार गणपती तुमच्याकडून खरेदी केलं पाहिजे.
हो, हां, होलसेलमध्ये.
अच्छा, तुम्ही होलसेलमध्येचा माल विकतात, असं तुमचा स्टॉल वगैरे नसतो?
हो, नाही नाही नाही, इथूनच सगळं.
अच्छा, तर आपल्या ह्याला कारखान्यावरती किती गणपती रेडी आहेत आणि किती कितीचं काम चालू आहे आम्हाला सर्व दाखवा.
तरी पण आज कमीत कमी म्हणलं तर आपल्याकडे क्वांटिटी तीस ते चाळीस हजार क्वांटिटी असेल छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत. हो, अवेलेबल.
मोठ्यापर्यंत सध्याला अवेलेबल. अच्छा, रेडीमध्ये.
हां, कारण छोट्या प्रमाणात जास्त म्हणजे ग्रामीण भागामध्ये छोटा जास्त माल जातो आणि शहरी भागासाठी मोठा माल सगळं.
अच्छा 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 अच्छा.
हां, सगळं लहान साईज मोठे साईज.
आता हे जे माल आहे छोट्या गणपतीमध्ये हे सगळं आउटसाईडला जाणार, काही शहरामध्ये पण ऑर्डर येते का नाही?
हो हो,
Latur शहरामधून, Latur मध्ये?
येते ला ला हो हो, Latur पण आहेत.
अच्छा अच्छा
हो, Latur ला सगळा माल मोठा मंडळ येते, त्या मंडळाला
अच्छा चालतंय, तर आम्हाला चला गणपती दाखवा सगळे.
या सगळं काही घेऊन जाऊ.
तर सांगा की आता ही साईज वाईज सांगा आम्हाला हे.
आता ही साईज घेतली तर पंचवीस रुपये प्रमाणे आपल्याला होलसेलमध्ये मिळून जाईल.
ठीक आहे, बरं बरं.
हां हां पंचवीस रुपयाला प्रति.
प्रत्येक गणपती पंचवीस रुपये. हे हे साईज साईज सेमच आहे.
हो,
हे सध्या काम चालू आहे, बघू शकता. आणि इथं कारागीर काम करत आहेत. ते त्या त्यापेक्षा थोडी मोठी साईज.
तरी थोडे मोठ मोठी साईज ही चाळीस रुपयामध्ये जाईल.
हा, हे का गणपती?
हो,
अच्छा,
ही थोडी मोठी साईज आहे, ती चाळीसवाली.
हे सर्व एकाच फ्रेमचे आहेत का?
त्याच्यात नाही नाही, इकडले मोठी साईज पुन्हा त्याच्यानंतर हां मोठी.
ह्याच्यापेक्षा हे मोठे आहेत. हे बघू शकता, इकडे दाखवा.
हां, पुन्हा ऐंशीचा वक्कल आहे, ऐंशी रुपये.
हा, ऐंशी रुपयाचा.
हां, इकडलं हां इकडलं शंभर रुपयामध्ये समोरलं.
अच्छा, साईज आहे. हो काय, बघू शकता. असं बेस्ट पैकी, हा हा बेस्ट पैकी बेस्ट कलर इथं केलेला आहे आणि सुंदर प्रकारे असे गणपती आपल्याला इथं मिळणार आहेत.
डिझाईन वेगवेगळी येणार. हां हां
त्याची काय प्राइस?
तेच. हो, ते शंभर रुपयामधले साईज इकडलं वक्कल पूर्ण.
ऐंशी रुपयाचाच बघू शकता. शंभर का?
हां, शंभर रुपये.
हां, प्रत्येक रॅक वाईज असं तुम्ही त्याचं मॅनेजमेंट लावलेलं आहे.
हो, नाही
हे पण शंभरवालेच आहेत का?
हां
बघू शकता. Latur सिटी सोडून बाहेर जिल्ह्यामध्ये जातील, बाहेर राज्यातून जाऊन माल खरेदी करून येत आहेत.
बर हो,
तर आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये कारागीर मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यांचं पण प्रोडक्शन आहे, त्यांच्याकडे पण गिऱ्हाईक मिळावं हे आपला हेतू आहे.
आहेत ना. येतो.
त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बनवत आहे की त्या लोकांपर्यंत पोहोचावं की इथं पण माल दर्जेदार आपण देतो क्वालिटीचा.
हो बरोबर. हो
तर तुम्ही इथं पण एकदा येऊन नक्की भेट द्या, ही आमची इच्छा असते. तर आपण पलीकडे पण आपले थोडे मोठ्या साईजचे चालू आहेत ना, तर आतमध्ये पण बघूया मोठ्या साईजचं काम.
हो, मोठे गंमत. हो,
बसा बसा बसा. तर हे किती फुटापासून किती फुटापर्यंत आहे ते?
ही तीन फुटापर्यंत आहे. ही हां ही साडेचार फुटामध्ये शंकर अवतारामध्ये, ही साडेचार फुटामध्ये
हे का? अच्छा अच्छा,
शिव अवतार.
शिव.
हम्म.
हे बघू शकता, हे तीन फूट चार फूट अशा साईज इथं आहेत.
हां
कलर करायचं राहिलेलं आहे. आता गणेश मंडळाने येऊन इथं भेट देऊन आपला गणपती बुक केल्यानंतर त्यांच्या चॉईस प्रमाणे त्यांना कलर करून मिळेल, बरोबर आहे?
हो हो कलर केला दिला. हो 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 हो.
आहेत गणपती मूर्त्या उपलब्ध आहेत.
आणि मंडळाला पण होलसेल रेटमध्येच आम्ही मूर्ती इथून देतोय.
अच्छा, होलसेल रेटमध्ये.
हां, होलसेलमध्येच.
हां, तर नक्कीच फायदा होणार आहे. तर इथं यायचं विसरू नका. लातूरकरां लातूरकरांना विनंती आहे, तसंच सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, एक वेळेस Ausa शहरामध्ये जे गणपती इथं बनवत आहेत कारागीर मोठ्या प्रमाणामध्ये, इथं मॅन पॉवर लागते, सर्व सोयी सुविधा लागतात, सर्व गोष्टीचा खर्च खूप आहे.
सर हो. हम्म.
तर त्यांना आपण हातभार म्हणून आपले स्थानिक जे आपले कारागीर आहेत त्यांना मदत म्हणून आपण करायला पाहिजे. तर आता हे कोणती साईज आहे? आपण खाली बघितली ती
आता ही घर हां घरगुती बसवण्यासाठी आपल्या आपल्या घरोघरी लागणारी मूळ कंपल्सरी सव्वा फुटामध्ये ह्या साईजमध्ये.
हे सव्वा फूट आहे.
हां, सव्वा फुटाची
अतिशय सुंदर प्रकारे असं हा कलरफुल गणपती, प्रत्येक गणपतीला एक वेगळी डिझाईन आहे, वेगळा कलर आहे, कॉम्बिनेशन बघू शकता.
पेश पेशवा टाईपमध्ये
आणि हे सगळं आपल्याला होलसेलमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही एखाद्या तुमचं किराणा दुकान असेल, कपड्याचं असेल, त्याच्यासमोर जर तुम्हाला गणपतीचा स्टॉल लावायचा असेल तर नक्कीच हे एक ऑप्शन तुमच्यासाठी बेटर आहे. आणि ते आपल्या Latur शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर Ausa शहरामध्ये हे कारखाना आहे. तर ह्याचा एक ऑप्शन म्हणून तुम्ही नक्की ठेवा, कारण बाहेर जायची गरज नाही. दरवेळेस आपण बाहेर जाऊन ट्रान्सपोर्टिंग खर्च आला, सगळं आलं, माणसाचा खर्च आला, गणपती उचलून ठेवणं करणं, तर हे आपल्या इथं शहरामध्येच आहे सुविधा उपलब्ध. तर इथं नक्की विचार करावा. बघू शकता किती बल्क क्वांटिटीमध्ये ह्यांच्याकडे माल सध्या तयार आहे आणि काही अजून पेंडिंग आहे, ते नक्कीच हे तयार होईल. आठ दहा दिवसामध्ये सगळं रेडी होऊन जातील. हे बघा, हे गेल्या सहा सात महिन्यापासून तुमची तयारी चालू असेल. किती महिन्यापासून चालू आहे?
हो, हे जानेवारीपासून सुरू आहे.
जानेवारी म्हणजे बघा आज आता हे सातवा महिना चालू आहे, संपत आला सातवा महिना. त्यांचं पाच सात महिन्यापासून यांचं काम चालू आहे. तर नक्कीच ह्या ह्यांचं जी मेहनत आहे तर त्यांना आपण कुठं दाद द्यायला पाहिजे, त्यांना सपोर्ट करणं आपलं काम आहे. Localforvocal हे जे स्लोगन भारत सरकारनं आपल्याला दिलेलं आहे तर त्याच्या अनुसरून आपण काम करत आहोत. स्थानिक जे व्यावसायिक आहेत, कारागीर आहेत, त्यांना सपोर्ट करणं, कारखानदार आहेत त्यांना सपोर्ट करणं हे आपलं दायित्व आहे. आता हे थोडं कलर करायचं राहिलेलं आहे,
ह्याची ह्याची कलर केलेली पण मूर्ती आहे.
आपल्याला सॅम्पल पण त्यांनी दाखवतील कलर, तर पाहू शकतो सुंदर प्रकारे असे गणपती आपल्या इथं आहेत. तर आपल्याला जर तुम्ही स्टॉल लावायचा विचार करत असाल तर नक्की हे ऑप्शन तुमच्याकडे ठेवा. Ausa शहरामध्ये हे आहे.
ही कृष्ण अवतारमध्ये
शेवटला मी ॲड्रेसमध्ये मेन्शन नक्की करेन, ते तिकडून या. हे जे आपल्याला गणपती दाखवलेत बॅक साईडला बिना कलरचे, तर ते हे कलर केलेला गणपती आपल्याला इथं त्यांनी सॅम्पल दाखवत आहेत. बघा काय क्वालिटी आहे, एकदम जड प्रकारे असं हा मजबूत हा गणपती भरीव असं आहे आणि कलर पण एकदम छानपैकी ह्याला केलेला आहे. बघू शकता डिझाईन पण किती प्रकारे छान दिसत आहे आपल्याला. ह्याची काय प्राइस आहे भाई?
ही होलसेलमध्ये तुम्हाला हजार रुपयामध्ये बसेल.
बरं बरं होलसेल.
हां, रिटेलमध्ये ह्याचा एकवीसशेच्या कमी कोण देणार नाही.
बरं बरं. अतिशय स्वस्त दरामध्ये हे आपले लोकलचे कारखानदार चांगल्या दर्जाचा माल आपल्यासाठी पुरवत आहेत. एक वेळेस नक्की विचार करा ह्यांचा पण. तर मित्रांनो, आपण आज ह्या कारखान्याला भेट दिलं. हे सर्व काही छोट्या साईजमध्ये ते चार फुटापर्यंतच्या आजच्या सगळ्या गणपतीचे इथं काम चालू आहे. हे कारखानदार आहेत कुंभार साहेब, जे की गेल्या सात महिन्यापासून ह्यांचं काम चालू आहे इथे आणि होलसेलमध्ये हे दर लावून तुम्हाला माल विक्री करणार आहेत. तर Latur शहरामध्ये तुम्हाला किंवा आउटसाईडला कुठं पण तुम्हाला गणपती खरेदी करायची असेल तर या कारखान्याला एकदा अवश्य भेट द्या. दर्जेदार गणपती इथं आहेत, कलरफुल, जे तुमच्या चॉईसप्रमाणे ते पण ऑर्डर देऊ शकतात. आणि ह्यांचा पण कलर कॉम्बिनेशनचं जे काही एकदम आयडिया आहे ते पण एकदम बेस्ट आहे. सर्व गणपती असं काही विविध प्रकारच्या कलरनं सजलेले आहेत, नटलेले आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. तर एक वेळेस नक्की अवश्य ह्या कारखान्याला भेट द्या. असतील त्यांच्यासाठी काय म्हणणं आहे?
तरी पण त्यांना जर ज्यांना आवश्यक मूर्ती आणि व्यवस्थित दरामध्ये पाहिजे असतील तरी आम्हा आमचा संपर्क साधावा.
हां, तुम्हाला योग्य दरामध्ये आम्ही
योग्य योग्य दरामध्ये मूर्त्या मिळून जातील आणि सुबक मिळतील, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही.
हां हां आणि मूळ तुम्ही आहेत Latur मधले, त्याच्यामुळं एक विश्वासाचं नातं शहरातल्या लोकांसाठी नक्कीच आहे.
हो. ना सर.
तुम्ही उद्या येऊन यांच्यापाशी काय तुमचं काय अडचण असेल तर सांगू शकता, बोलू शकता, हे तुमचा बेनिफिट आहे.
हं. हो, हक्कानं आपल्या येऊ शकता.
हम्म.
हं.
तर खूप खूप धन्यवाद. नक्कीच आम्ही आमच्या प्रेक्षकांना इथे यायचा आम्ही त्यांना आग्रह करू आणि इथे येऊन खरेदी करा हे आम्ही विनंती करतो.
हो.
आपला छोट्या गणपतीचा व्हिडिओ, तर आपल्याला मोठ्या गणपतीचा पण व्हिडिओ कॅरी ऑन करायचा आहे, पुढं कंटिन्यू करायचा आहे. तर मित्रांनो, ह्या गल्लीमध्ये आपण पहिलं तिथं गणपती कारखान्याला भेट दिली, पुन्हा ह्या छोट्या गणपती कारखान्याला भेट दिली आणि आता आपण चाललो हे मोठे गणपती आहेत, तर इथं बी भेट देऊ. तर <clears throat> आपण बघू शकता हे किती फूट आहे अंदाजे यांची गणपतीची? सात फूट, सात ते आठ फुटापर्यंत गणपती आपल्याला इथं दिसत आहेत मोठे, जे की आपल्याला बाहेरून बाहेर जिल्ह्यात ऑर्डर द्यायची गरज नाही. इथं पण दर्जेदार मूर्ती, कलर एक नंबर कलर कॉम्बिनेशन गणपती आणि अट्रॅक्टिव्ह मूर्ती इथं उपलब्ध आहेत. बघू शकता किती प्रमाणामध्ये आपल्याला इथं मोठे गणपती दिसत आहेत. तर हे Latur जिल्ह्यामधील Ausa तालुक्यामध्ये हे सर्वात मोठं कारखाना आपण आता बघत आहे यूट्यूब चॅनलला आपल्या. हे पाहू शकता, हे खूप मेहनत आहे. गेल्या सात ते आठ महिन्यापासून ह्यांची मेहनत चालू आहे इथं. तर त्यांची अपेक्षा हेच आहे की आपल्या शहरामधील लोकांनी कारखान्यावर यावं, भेटी द्यावं, आपल्या मनाला जो छानपैकी कलर आपण डिसाईड केलेला आहे तो आम्हाला सांगावं, ते आम्ही तुमच्या गणपतीला कलर देऊन त्याची शोभा वाढवायचं काम आमचं आहे, असं हे कारखानदार बोलत आहेत. तर पाहू शकता मोठ्या प्रमाणावर कारखान्याचं मेंटेनन्स असते, सगळ्या गोष्टी, वर्कर्स असतात, मशिनरी असते, लाईट असते, पाणी असते, हे काही ह्या वस्तू जे लागणारं रॉ मटेरियल असते, खूप काही गोष्टी आहेत, कष्ट आहे खूप. तर नक्कीच आमचं एकच इच्छा आहे की आपल्या लोकल कारखानदारांना सपोर्ट करा, हेच ह्याच्या मागला हेतू आहे. आणि हे आपण पाहत आहात मोठे गणपती बल्कमध्ये इथं गणपती आपल्याला दिसत आहेत. तर चला ह्याच्यानंतर आपण पुढल्या कारखान्यावर पण एक झलक आपल्यासाठी आम्ही दाखवू, कारण जेणेकरून तुम्ही इथे येऊन व्हिजिट देऊन आपल्या चॉईसप्रमाणे गणपती बुक करू शकता आपल्या मंडळासाठी. तर मित्रांनो बघितलो, ही संपूर्ण गल्लीच गणपती कारखान्यानं भरलेली आहे. एकाहून चढ एक गणपती सगळ्याच्याच कारखान्यावरती उपलब्ध आहेत. तर या हा शेवटचा आपला कारखाना आहे, हे आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत कर कव्हर करू आणि आपल्याला दाखवू. तर सध्या सगळ्याच कारखान्यामध्ये काम अंतिम टप्प्यात आहे आणि एकदम फास्टनं काम चालू आहे, कारण की गणपतीला राहिले फक्त एक महिना सव्वा महिना गणपतीला राहिलेला आहे, त्याच्यामुळे ह्यांना डिलिव्हरी टायमावर देणं गरजेचं आहे. हे माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे गणपतीचे साचे आहेत आणि हे काही तीन फुटापर्यंतचे गणपती आपल्याला दिसत आहेत. तर ह्याच्या पलीकडं पण इथं काम छोट्या गणपतीचं छान छानपैकी चालू आहे. बघू शकता हे घरगुती गणपती सुंदरपैकी असं कलर ह्याचं मिक्सिंग चालू आहे इथं. हे आपले कारागीर, आपले सगळे गणपतीचे गणपती घडवणारे जे हात आपल्याला इथं दिसत आहेत कामामध्ये मग्न आहेत. हे फक्त पहिला हात झालेला आहे, आता ह्याच्यावरून पण डिझाईन येणार, डोळे येणार, त्याच्या माथावर स्वस्तिक येणार, ओम येणार, हे भरपूर काही काम. हे सगळं पहिला हात झालेला आहे या गणपतीचा. हे छोटे घरगु घरगुती गणपती आहेत आणि ते मोठे पण आहेत, आपण दाखवणार आहेत. तोपर्यंत हे बेसिक आपण इथं दाखवू. हे होलसेल आहेत, होलसेल ना, हे होलसेलमध्ये तुम्हाला गणपती सर्व काही मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही विक्रीसाठी शहरामध्ये घेऊन जाऊ शकता. हे बघू शकता, हे रेडीमध्ये ह्यांचे वीस ते पंचवीस हजार गणपती आहे एका साईडला आहेत, एका फ्लोअरला आहेत. ह्याच्यानंतर वरला फ्लोअर आहे, साईडचा आहे. काम अजून युद्ध पातळीवर काम चालू आहे. हे आपल्या गणेश गणेश उत्सवासाठी हे सर्व काही तयारी चालू आहे आणि इथले सर्वच गणपती दर्जेदार आहेत, क्वालिटी एक नंबर आहे आणि त्याच प्रेमानं हे गणपतीच्या मूर्ती घडवत आहेत. हे बघू शकता इथं ह्या मावशीच्या हातावर कलाकृती चालू आहे. गणपतीला कलरचं जे मेकअप थोडंसं राहणार आहे ते करणं चालू आहे. पाहू शकता सुंदर अशी मूर्ती हे घडवण्याचं काम इथं आपल्या कारागिराकडून, कारखानदाराकडून चालू आहे. आणि हे जे आहेत ह्याला कलर करणं बाकी आहे. हे एक दोन दिवसामध्ये सर्व गणपती कलर होऊन मार्केटमध्ये विक्रीसाठी बाहेर शहरामध्ये ऑर्डर ह्याच्या जातील. हे बघू शकता हे सर्व काय आहे आपल्या Ausa शहरामध्ये. हे मोठे मोठे कारखाने आपण जे पाहता हे आपल्या Ausa शहरामध्ये उपलब्ध आहेत. इथं बघू शकता एक फुटाचे दीड फुटाचे गणपती सध्या कलरसाठी वेटिंगमध्ये आहेत. हे इकडलं काम संपल्यानंतर ते लगेच इकडलं काम सुरुवात होईल. तर आपण सध्या पाहू आता हे मोठे गणपतीचं पण इथं लाईन दिसत आहे. बघू किती फुटापर्यंत, भैया किती फुटापर्यंत आहे? नऊ फुटाचा का? ही रेडीमध्ये आहे, रेडी आहे झालेला. बघू शकता हे नऊ फुटाचे सर्वात उंच जे गणपती आहेत इथं उपलब्ध आहेत. तर हे बघू शकतात आता साईडला एक लाईन लावलेली आहे, नऊ फुटा ते नऊ ते दहा फुटापर्यंत गणपती इथं सध्या रेडीमध्ये आहेत. जे की मोठे मोठे मंडळ त्यांची डिमांड असते, त्यांना मोठे गणपती हवे असतात, तर त्याची पण इथं सोय आपल्या Ausa शहरामध्ये कारखानदारांनी केलेली आहे, मूर्तिकारांनी केलेली आहे. इथं बघू शकता तर हे पण हे पाच फुटाचे नाही, चार फूट, हे चार फुटाचे गणपती बघा, हे पन्नास ते साठ गणपती रेडीमध्ये आहेत, फक्त कलर ह्याचं बाकी आहे. आणि माझ्या ह्या साईडला बघू शकता, हे रेडीमध्ये पन्नास साठ गणपती पाच फूट सहा फूट पर्यंत इथं दिसत आहेत, सगळे रेडीमध्ये आहेत. ह्याला मेन कापड लावून की त्याच्यावर धूळ बसून ते कलर खराब होऊ नये म्हणून हे सिक्युरिटीसाठी ह्यांनी इथं काळजी घेतलेली आहे. आणि हे दोन अडीच फूट दीड फुटाचे गणपती हे पण रेडीमध्ये आहेत. आता हे लवकरच कलर झाल्यानंतर एक नंबर ह्याला रंगरूप येणार आहे. पाहू शकता ह्या कारखान्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण बघू शकता, कारखाना किती मोठा आहे आणि हे सर्व काही काम युद्ध पातळीवर चालू आहे, कारण की गणपती एक महिन्यावरती येऊन ठेपलेला आहे. तर चला तर आपण बाहेर जाऊ आणि व्हिडिओचा शेवट करू. धन्यवाद भाई. मोबाईल. तर मित्रांनो, हा शेवटचा आपला एक राहिलेला कारखाना, आपण त्यांचा पण कव्हर करू. तर ही एक कारखाना आहे आपला, इथं पण काम युद्ध पातळीवर चालू आहे. बघा हे छोटे गणपती आपण बघू शकता, इथं अंतिम टप्प्यात काम चालू आहे, सगळ्याच्याच मागं धावपळ आहे. गणपती उत्सव आपला काही दिवसावर येऊन ठेपलेला असल्यामुळे की नाही कामाचं व्याप ह्यांना वाढलेलं आहे, कारागीरचं पण मेहनत तेवढीच चालू आहे. बघू शकता गणपती एक नंबर अशा क्वालिटीचे आपल्याला इथं दिसत आहेत आणि यांची मेहनत पण खूप आहे. तर इथं वरती पण तुम्ही बघू शकता दोन फूट दीड फुटाचे गणपती आणि छोटे गणपती पण रेडीमध्ये आहेत. आणि पाठीमागं पण आपल्याला तिथं वर एक सेकंड लेअर आहे, तिथं पण गणपती रेडीमध्ये आहेत. तर नक्कीच ह्या स्टॉलला सर्वांनी भेट द्या. इथं जेवढे पण कारखाने आहेत त्या सर्व कारखान्यामध्ये सुंदर सुंदर मूर्ती आपल्यासाठी इथं आहेत. तर नक्की विजिट द्या. छोटा मूर्ती, मोठा मूर्ती, मंडळासाठी, घरगुती सगळीकडे काही इथं सुविधा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हे आपण संपूर्ण कारखाने आपल्या ह्या Ausa शहरामधले आपल्यासाठी दाखवलेले आहेत. त्याचा मूळ हेतू हेच आहे की आपण शहरामध्ये Latur जिल्ह्यामधले जेवढे पण आपले मंडळ आहेत आणि दुकानदार जे की गणपती घरगुती गणपती स्थापनेची मूर्ती विक्रीसाठी ठेवतात, त्यांनी सर्व ह्या कारखान्याला एक वेळेस अवश्य भेट द्यावे, कारण की तुमच्या पसंतीचे गणपती इथं उपलब्ध आहेत. नाना प्रकारचे इथं व्हरायटीज आहेत, सर्व काही क्वालिटीचे काम आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व काही मूर्ती मंडळासाठी पण आहेत, घरगुती पण आहेत, सर्व काही मूर्ती इथं उपलब्ध आहेत. हे कारखाने बघू शकता, आपल्या Ausa शहरामध्ये हे कारखाने आहेत. मोठ्या प्रमाणे जे गोडाऊन आहेत ते कारखाने, शोरूम सर्व काही एकत्रच आहे. हे संपूर्ण ह्यांची सालभरची मेहनत असते, जे की आपल्यासाठी गणेशोत्सव साजरी करण्यासाठी ही कधी मेहनत असते आणि त्यांचं सर्व काही गोष्टी ह्याच्यावर अवलंबून असते. घर, पोट, पाणी सर्व काही ह्याच्यावर आहे. तर शेवटी एकच सांगणं आहे, दुसरीकडं शहराच्या बाहेर जाण्यासाठी शहराच्या बाहेर जाण्यापेक्षा खरेदीसाठी आपल्या ह्या Ausa शहरामध्ये एक वेळेस अवश्य भेट द्या, ह्या कारखान्यांना भेट द्या. इथले गणपती तुम्हाला नक्कीच आवडतील. ह्या स्थानिक आपल्या दुकानदाराकडून खरेदी करा, मूर्तिकाराकडून खरेदी करा, हेच मा- ह्याच्या मागलं हेतू आहे. तर शेवटला एकच म्हणणं आहे, आपलं चॅनल जर आपण सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Localforvocal ह्या स्लोगननुसार आपल्या स्थानिक लोकांना सपोर्ट करा. तसंच आपलं चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.